नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण अपोजिट्स म्हणजे विरुद्धार्थी शब्द पाहणार आहोत. अपोजिट वर्ड्स आपण अँटोनेम्स असं देखील यांना म्हणत असतो. आपण या व्हिडिओमध्ये अपोजिट वर्ड्स पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. पाहूया opposite words. In, out, in, out. Second, on, under, on, under, on, under. Third, top, bottom, top, bottom, top, bottom. Up, down, up, down, up, down. Next, heavy, light. Heavy वजनदार, लाईट हलके. Heavy, light. Next, near and far. या ठिकाणी तुम्हाला हा कुत्रा या व्यक्तीच्या जवळ दिसतोय, तर या व्यक्तीचं घर दूर दिसतंय, म्हणून अपोजिट वर्ड्समध्ये near, far. Next, short and tall. एक व्यक्ती ठेंगणा असल्यामुळं त्यानं स्टूल घेतलाय आणि उभा राहिलाय. ठेंगणा, टॉल उंच, शॉर्ट, टॉल. फॅट, थिन, लठ्ठ, हडकुळा किंवा बारीक. Fat, thin. Open, close, open, close. Hot, cold, hot, cold, hot, cold. Small, big, small, big. Fast, slow. हा रॅबिट आहे, फास्ट पळतोय आणि हे टॉर्टॉईज आहे, स्लो चालतोय. फास्ट, स्लो किंवा slow, fast. Go, stop, go, stop. तुम्ही गोचा अपोजिट वर्ड कम असंही करू शकता, तेही बरोबर.
Full, empty. Full म्हणजे भरलेला, एम्प्टी म्हणजे रिकामा. Full, empty. Day, night. Day म्हणजे दिवस, नाईट म्हणजे रात्र. Day, night. Laugh, cry. Laugh म्हणजे हसणे, क्राय म्हणजे रडणे. Laugh, cry. Catch, throw. Catch म्हणजे झेलणे, थ्रो म्हणजे फेकणे. Catch, throw, catch, throw, throw, catch असंही करू शकता. Young, old. Young म्हणजे तरुण, ओल्ड म्हणजे म्हातारा. Young, old. Loud, low. Loud म्हणजे मोठा आवाज, लो म्हणजे छोटा. Loud voice, low voice. Pull, push. Pull म्हणजे ओढणे, पुश म्हणजे ढकलणे. ही मुलगी ढकलतीये, हा मुलगा ओढतो आहे. Pull, push. Girl, boy. मुलगी, मुलगा. Girl, boy. Man, woman. Man, woman. Thank you for watching this video.